मोटारसायकल चोरी करून त्याचे स्पेअर पार्टची विल्हेवाट लावणाऱ्या चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी गजाआड केलंय आणि चोरीच्या सात मोटरसायकल गाड्यांचे स्पेअर पार्ट जप्त केले. अहमदनगरमधील भिंगार येथील गवळीवाडा राम मंदिराजवळील रहिवासी गोपीनाथ घुसाळे यांची स्प्लेंडर मोटरसायकल ही केडगाव इंडस्ट्रीयल एरियामधून बिल्डिंग कामाच्या साईटवरून कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. याबाबत घुसाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असतानाच कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी करणारे आरोपी सराईत मोटरसायकल चोर असून ते शहरातील विविध भागातून मोटरसायकल चोरी करतात आणि एक दुचाकी गाडी गॅरेजवाल्याच्या मदतीनं त्याचे स्पेअर पार्टची खोलून विक्री केली जाते, अशी माहिती मिळाल्याने त्या आरोपींचा शोध घेतला असता एक संशयित इसम एका स्प्लेंडर गाडीला त्याच्याकडील डुप्लिकेट चावी लावण्याचा प्रयत्न करत असताना त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता मी ही गाडी चोरून घेऊन जाणार होतो आणि माझ्यासोबत आणखी दोघे आहे, ते देखील माळीवाडा येथे गाड्या शोधत आहे. आम्ही चोरी केलेल्या गाड्या भिंगारमध्ये एका दुचाकी फिटरकडून विक्रीसाठी त्याचे स्पेअर पार्ट काढून त्याची विक्री करतो, अशी माहिती दिल्याने त्या तिघांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची नावं गाव विचारली असता रोहित शिरोले, यश ओहळ, करण पवार, इम्रान शेख अशी त्यांनी नावं सांगितली. त्यांच्या घराची आणि गॅरेजची झडती घेतली असता त्यांच्याकडे चोरी केलेल्या पाच मोटरसायकल आणि दोन खोललेल्या गाडीचे स्पेअर पार्ट असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. संबंधित वाहनापैकी एक कोतवाली पोलीस स्टेशन तर दुसरे भिंगार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सरदारपूर ठाणे जिल्हा सरदारपूर ठाणे जिल्हा धार मध्य प्रदेश येथील चोरी केलेली देखील मोटरसायकल यात आढळून आली. संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.